तर मित्रांनो, आम्ही आता चाललो वावरामध्ये. आपल्या भूषणना गहू लावले वावरामध्ये, तर आम्ही त्याचा गहू पाहायला चाललो आणि त्याची मस्त व्हिडिओ व्हिडिओ शूट करतो. आम्ही तीन जण आणि गाडी एक आमच्या मागे, तीन जणांची. आम्ही असे सहा जण आता वावरात चाललो. आता वावरात गेला तुम्हाला दाखवतो आज भूषणचा गहू कसा झालाय, किती मोठा झालाय, दाखवतो तुम्हाला मित्रांनो पुढे. आम्ही आलो आता वावरात भूषणचा, पाहू शकता तुम्ही भूषणचा. हे पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, हे गहू पाहायला आले का गप्पा गोष्टी करायला आले, पाहू शकता तुम्ही. हे पहा कशी दाताडी काढवली इकडे.
या बांबरोडचा ॲटिट्यूड घेऊन आलेला आहे.
हा इक्बाल आणि हा आशिबल आला आणि हा सलीम घंटा, आपले खेकडे धरणारे स्पेशल. तर मित्रांनो, आता ते म्हणताय की चला तिकडे जाऊ आपण, आता एखादी रील बनवू इंस्टाग्रामवर. तर चाललो आम्ही आता पुढे.
खाली पोरा खेळायला गेलो. ते लहान लहान पोरं भाऊ खेकडे तो पकडतो आणि तो. पतला पाहिजे. पतला असा पण पतला लाईन तुला मग. नाही रे, वाहिले तो पाण्यानं पहिला रे. काय भाऊ वाईल दोघं पाण्यानं.
पहा मित्रांनो गहू. तर मित्रांनो, तुम्हाला गहू कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, इकडे रील बनवणं चालू आहे.
अरे मग तू सूर्य असं येणार की ना? माझा बाकी ना.
हे पहा मित्रांनो, इकडे एक रील बनवणं चालू आहे. हे ऍक्टर आहे.
आशिकाना है.
बस ना जायत मामा रे. बिचारा व्हिडिओ काढतोय आणि त्याचा कॅमेरामॅन आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे आमचा कॅमेरामॅन मॅडी उभा आहे. ह्या माझा कॅमेरामॅन आहे आणि मी पण रील बनवतो. आणि तो तिकडे पाहू शकता तुम्ही, तो दोन जण आहे तिकडे, तो एक कॅमेरामॅन आहे आणि तो एक ऍक्टर आहे. म्हणजे दोन दोन जोडी आम्ही सहा जण पाहू शकता तुम्ही.
आमचा कॅमेरा नाही दोस्ता.
तर मित्रांनो, आमचं आता झालं, रील गिल बनवणं झालं, प्रत्येकानं रील बनवल्या.
फोटो काढणं चालू आहे.
आता आम्ही घराकडे निघतोय.
लग्न आहे त्याचं येतं.
पाहू शकता तुम्ही. हा. आणि इकडे पहा मित्रांनो, हे अजून बी चालूच आहे. सगळ्या पोरांचं रील काढणं झालं आणि याचं चालूच आहे अजून.
मुये बी काढले मित्रांनो आम्ही शेतामध्ये. मुये पाहिजे असतील तर मुये.
आणि पहा मित्रांनो, भूषणच्या वावरामधून आम्ही मुळे घेतले.
मुये घेतला असेल तर डायरेक्ट फोन लावता. फुकट देऊन टाका आम्ही तुम्हाला.
दोस्तो, हे आमच्या बाजूला जहरीली नागिन. हे नागिन तुम्ही बघितले असेल. नागिनपेक्षा जास्त जहर आहे याच्या अंगात. आणि हा आहे बामरुटून घेऊन आलेला ॲटिट्यूड बॉय, ज्याच्या अंगात लय ॲटिट्यूड आहे. 10 रुपयाची काय हिसाब खातो फक्त, स्वतः लय ॲटिट्यूड बॉय समजतो. ह्या आहे आमचा अल्ताफ बासा. याचं लग्न आहे, तुम्हाला लग्नाला यायचं आहे. वरमबट्टी जेवण तुम्हाला काहीच नाही आहे. या आमचा Youtuber aavesh, यांचं जाहीद भाऊंचं चॅनल आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. हा या सलीम आहे, याला मराठीत जंठा म्हणता, हिंदीमध्ये ढुंगण्या म्हणता. अजून काय सांगू?
अजून सांगू त्या म्हणा.
आणि याचं नाव सलीम आहे. आणि हे बघा मित्रांनो, इकडे काही येडे चाले चालू आहे. बस.
तर चला मित्रांनो, आमचं प्रकार अशा प्रकारे आमचा आता ब्लॉग झाला. आता आम्ही चाललो घराकडे. आता सगळं व्हिडिओ काढून झालं, भूषण भुसा गहू बिहू पानं झाला, आता सगळं झालं. आता आम्ही घराकडे निघालो. निघालो मित्रांनो आम्ही आता घराकडे. आता उद्या आशिफ लालाच्या गावामध्ये जाणार आम्ही. आशिफ लालाचा गहू पाहायला जाऊ आम्ही आता उद्या. आता उद्याचा ब्लॉग पण तुम्हाला दाखवू आम्ही, तुम्हाला दाखवू आशिफ लालाचा गहू केवढा झाला तर.
तिकडे आपल्या टरबूज दाखवून देते.
आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही आता भूषणच्या वावरामध्ये गेलो होतो. आता काल ती आशिफ लालाच्या वावरामध्ये जाणार आहे. तर कालच्या काल दाखवतो तुम्हाला आशिफ लालाचा गहू केवढा झाला तर.
गहू टरबूज बी नाही भाऊ.
आणि टरबूज बी लावले म्हणे ते ना, असं सांगतोय तो. टरबूज बी लावले म्हणते ना.
अजून सूर्यफूल बी लावलं म्हणा आता.
फुल लावला.
तर चला मित्रांनो, भेटू आता उद्या त्या ब्लॉगमध्ये. Bye bye.